इकडे ना सगळे सगळी लफड्यावाली आहेत कोण आहे हा काय करते इथं पिलू ये पिलू पिलू कोण पाहिजे कोण नेमकं ते आम्ही रस्ता विसरलो कुठं जायचं तुम्हाला कुठं जायचे तुम्ही कोण आहे वावर माझा म्हणून म्हटलं कोणाला भेटायला आले ते इकडून शॉर्टकट रस्ता आहे ना नाही नाही इथून नाही शॉर्टकट पूर्ण पॅक करेल मी वॉल बांधून कोणाची इथे जायची मी सांगतो शॉर्टकट रस्ता मग ते आपले ते घालपांडे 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 <laughs> नाही इथं कोण घालपांडे नाही नाही घालपांडे नाही वरदांडे नाही कोण नाही बोरा खायचे का बोर बाई आमचं झाड येते हा बोर पाहायला आलो तो आम्ही नाही नाही कोण सांगितले तो बोरही बोर नाही का नाही नाही आम्ही माझे पोर खात नाही ते बोर मोठे झाले शिवाय आंब्याला पण आम्ही आंबे एकदम मोठ मोठे येऊन देतो तेव्हा मग पोरांना देतो चोखायला बरं नाही का बरं कोण पाहिजे तुम्हाला काम चालू आहे आम्ही आम्ही शॉर्टकट रस्ता शोधतो या इथून असे जावा या इथून तुम्हाला डायरेक्ट हायवे दिसेल नाही तो माहितीये आम्हाला हा मग तोच रस्ता इथं असा आज मधून शॉर्टकट नाही वॉल बांधले इथं एक दोन मिनिट आहे तिथं जाऊन बसा बाहेर माझी बायको तिथं तुम्हाला पाणी उनी देईल जायका ना थोडा आम्ही आंब्याच्या खाली बसतो नाही इथं साप निघा ऊन पाहिलं का किती थोडा वेळ बसतो नाही नाही थोडा वेळ नाही मी तर लगेच जाणार आहे इथून साप येत लगेच जादा माझी बाय सको नाही तुम्हाला जेवायचं असेल तर जेवण करा आ, ते जेवायचं असेल तर जेवण करा वा मी सांगतो बायकोला तुम्ही नवीन दिसता पाहुणे हा ना हा काय तुमची नोट पडेल कवी नाही नाही माझी नाही तुमचीच माझी हा आता मी पाहिलं तुमच्या खिशातून पडल्या हातातून हा का वा वा तुम्हाला जेवायचं असेल तर वाजून घ्या जावा तसच द्या बरं नंबर कोणाचीच जायचं मी सांग तु। लागत असेल नाही हे तर माझे गवता सारखा पैसा आहे माझ्याकडे हा मुश्किल पटवली काय ते हा पटवलं अरे आपल्या मुस्कानी पटवली आपली लस हा मग एक दिवस बसून द्या ना दोन तीन तास नको रे नको वाटल्यास माझ्या घरात जाऊन बसा नाही नाही ना, ना। ना। इथं नको इथं साप बिप चावतील कोण जबाबदारी घेणार मी घेतो अरे असं थोडी ती मेली बिली तर उद्या तुझा शिल पळून लगेच ने, ने, ती, ती लेख खतरनाक आहे तुम्हाला माहिती कशी तरी पटवली तू प्लीज प्लीज दोन तासासाठी बसू दे अरे रव्या लवकर असे धंदे नाही मी करून देत ए कोण राव्या तुला बोलताय रे चल ना अमोल माझं माझ्या कोण पाहिल्या ना पाहिल्या या असल्या पुरी राहत्या कशाला तुम्ही फसत्या देत्या राव कोण अरे तुला ते जाऊ दे मर ते माझ ते रव्या कोण ते सांग मला पैशांसाठी दादा तू बन जरा यांना काय नुसते पैसे लागत आहे आता पाहिलं ना, ना रवी कोण आहे तू तुझं नाव काय अमोल आणि मग तो रवी कोण आहे माहित आहे का नजर माझ्याकडे कोणाची त्याची माझी नजर तुझ्याकडे तुझ्या अपेक्षा भारी बायको आहे माझी मग आकडतोंड अशी कोण हे करेल होय निघी तू चाल मग माझ्या घरात जाऊन ना तिथे बायको आहे ती बसून देईल तुम्हाला वा तिच्या बाजूला जाऊन गप्पा गोष्टी करावा आणि निघून जा मग जेवण खाऊन करा निघून जा जा तुम्ही कोणी सांग मला पहिली कोणी बी येते माझ्या वावरात आणि काही हे बनवून ठेवले का लवर पॉइंट एवढे आंब्याची झाड आहेत माझी हा त्याला एवढा मी एवढा एवढ्या पोर्यात मला कोण बोलत नाही म्हणजे <laughs> यांच्यासाठी काढून ठेवले का हे वावर मी